नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, जोपर्यंत बंगालच्या उपसागरामध्ये आणि अरबी समुद्रामध्ये या दोन सिस्टम चालू आहेत तोपर्यंत पावसाचा जोर राहणार आहे आणि हा पावसाचा जोर सध्या तरी एकतीस ऑक्टोबरपर्यंत राहणार आहे. तर शेतकरी मित्र, हा या जे सिस्टम आहे का म्हणजे जे लो प्रेशर आणि प्रत्येक दोन्ही समुद्राच्या टोकावर एक दुसरा एक लो प्रेशर तयार झाला आहे. याचा प्रभाव हा महाराष्ट्रात आणि काही राज्यामध्ये, तेलंगणा, कर्नाटक या राज्यामध्ये देखील त्याचा प्रभाव जाणवणार आहे. आणि हा या प्रभावामुळं महाराष्ट्रात सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस आणि एकतीस ऑक्टोबर या दरम्यान पावसाचा जोर राहणार आहे. तरी हा हा पाऊस कोणत्या जिल्ह्यामध्ये जास्त राहणार आहे हे आपण तर शेतकरी मित्र, सव्वीस तारखेला मुंबई तसेच दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात ढगाळ वातावरण राहणार आहे. तसेच मराठवाड्यात देखील ढगाळ ढगाळ वातावरण राहणार आहे. विदर्भ साईडला जरा डा कमी प्रमाणात ढगाळ वातावरण राहणार आहे. सव्वीस, सत्तावीस या तारखांना विदर्भ साईडला ढगाळ वातावरणाचे प्रमाण हे कमी राहणार आहे. आणि जो हे विशाखापट्टणम या ठिकाणी लो प्रेशर आला आहे बंगालच्या उपसागरामध्ये, या ठिकाणी देखील खूप मोठे असे ढगाळ वातावरण आहे आणि खूप जोरदार असा पाऊस दोन्ही दोन दोन्ही समुद्रामध्ये पडत आहे. तर शेतकरी मित्र, सव्वीस आणि सत्तावीस तारखे मराठवाडा, त्याचे पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र आणि मुंबई, कोकण, गोवा या भागामध्ये खूप असे बाष्पयुक्त ढग आहेत, खूप ढगाळ वातावरण राहणार आहे. विदर्भ साईडला अठ्ठावीस तारखेपासून जास्त ढगाळ वातावरणाचा प्रभाव जाणवण्याची शक्यता आहे, अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस या तारखांना. आणि तीस तारखेपासून परत वातावरणात एकतीस तारखेपासून एकतीस ऑक्टोबरपासून वातावरणात खूप बदल होणार आहे. कारण एक तीस ते एकतीस ऑक्टोबरपासून महाराष्ट्रात पावसाचे प्रमाण खूप कमी राहणार आहे. तर शेतकरी मित्र, सव्वीस तारखेला सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सातारा, दापोली या भागामध्ये एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. तसे रत्नागिरी, कोल्हापूर या भागाला रेड अलर्ट दाखवलेला आहे. तसे रत्नागिरी या भागामध्ये चिपळूण तसेच गोकर्ण या भागामध्ये खूप जोरदार पावसाचे वातावरण आहे. साताराच्या काही भाग, कराडला देखील पाऊस जोरदार असा पाऊस पडू शकतो सव्वीस तारखेला. आणि पुणे, जेजुरी, बारामती या भागामध्ये देखील जोरदार पावसाचा अंदाज आहे. कल्याण, डोंबिवली, खोपोली, इगतपुरी, नाशिकच्या काही भागामध्ये देखील दोन वाजेपर्यंत पावसाची खूप दाट शक्यता आहे. आणि हा पाऊस शेतकरी मित्र सव्वीस तारखेला चारच्या टायमाला नाश नाशिक, इगतपुरी, कल्याण, डोंबिवली, जुन्नर, श्रीरामपूर, मनमाड, वैजापूर, मालेगाव, नंदुरबार या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. अहिल्यानगरमध्ये सर्वसाधारण पाऊस पडू शकतो. तसेच बारामती, इंदापूर, विटा, कराड, सांगली या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे सव्वीस तारखेला. आणि पंढरपूर, कुर्डवाडी या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच हा पाऊस पंढरपूरला रेड अलर्ट असा दाखवलेला आहे. पंढरपूर, सांगोला, इचेगाव या भागामध्ये रेड अलर्ट असा दाखवलेला आहे. आणि हा पाऊस मित्र सोलापूर, बार्शी, जामखेड या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि बीड, माजलगाव, जालना, संभाजीनगर या भागामध्ये सर्वसाधारण पाऊस आजच्या सव्वीस तारखेला चारच्या टायमाला पडण्याची शक्यता आहे. तसेच हा पाऊस सव्वीस तारखेला रात्री आठच्या टायमाला संभाजीनगर, पैठण, जालना, सिल्लोड, चाळीसगाव, चिखली, जळगाव, तसेच शिरपूर, धुळे, मालेगाव, नंदुरबार या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच श्रीरामपूर, पैठण, अहिल्यानगर या भागामध्ये देखील जोरदार पावसाची शक्यता आहे सव्वीस तारखेला रात्री आठच्या टायमाला. जामखेड, करमाळा, बार्शी, तसेच सोलापूर, तुळजापूर, धाराशिव या भागामध्ये देखील जोरदार पाऊस राहणार आहे. आणि केज केज बीड, जामखेड या भागामध्ये सव्वीस तारखेला सर्वसाधारण पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच हा पाऊस विदर्भ साईडला पावसाचे प्रमाण थोडे कमी राहणार आहे आणि सव्वीस तारखेला, परंतु सत्तावीस तारखेला परत काही जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे पाचच्या टायमाला. हा सत्तावीस तारखेला मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र तसेच दक्षिण महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. सत्तावीस तारखेला पाचच्या टायमाला नाशिक, पालघर, सुरत, नंदुरबार, मालेगाव या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. अहिल्यानगर, पुणे पुणे बारामती, सातारा, अकलूज, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव या ठिकाणी सर्वसाधारण पाऊस राहणार आहे. सांगलीला देखील सर्वसाधारण पाऊस राहणार आहे. तसेच बीडला देखील बीड, तुळजापूर, धाराशिव, सोलापूर या ठिकाणी देखील सर्वसाधारण पावसाची शक्यता आहे. परंतु लातूरला एकदम नॉर्मल पाऊस पडू शकतो. पावसाचा जो बिलकुल लातूर साईडला नाही. तसेच नांदेडला देखील पावसाचे प्रमाण कसलेच नाही सत्तावीस तारखेला देखील. हा पाऊस सत्तावीस तारखेला रात्री आठच्या टायमाला बीड, माजलगाव, केज, पिट्टी तर लातूरला नॉर्मल पाऊस पडू शकतो सत्तावीस तारखेला रात्री आठच्या टायमाला. तसेच सोलापूर, तुळजापूर, बार्शी, धाराशिव, जामखेड, करमाळा, अहिल्यानगर, संभाजीनगर, सिल्लोड, चाळीसगाव या भागामध्ये जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. परंतु हा पाऊस फक्त मित्र सत्तावीस तारखेपर्यंत पावसाचं प्रमाण जास्त राहणार आहे आणि अठ्ठावीस तारखेपासून पावसाला पावसाचे प्रमाण कमी होणार आहे. फक्त अठ्ठावीस तारखेला नाशिक, पालघर, नंदुरबार, मालेगाव या भागामध्ये पावसाची जास्त जोर राहण्याची शक्यता आहे. तसेच हा पाऊस अठ्ठावीस तारखेला इतर जिल्ह्यात.
फक्त तुळजापूरला नॉर्मल पाऊस पडू शकतो अठ्ठावीस तारखेला, परंतु अठ्ठावीस आणि एकोणतीस तारखेला विदर्भ साईडला पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. अठ्ठावीस तारखेला विदर्भातील चंद्रपूर या भागामध्ये, कापसी गोंदिया या भागामध्ये पावसाचा जोर राहणार आहे आणि हा पाऊस एकोणतीस तारखेला अठ्ठावीस तारखेला तर रात्री एकच्या टायमाला चंद्रपूरमध्ये या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच एकोणतीस तारखेला देखील विदर्भ साईडलाच पावसाचा जोर राहणार आहे. नैनपूर, गोंदिया, नागपूर, अमरावती, वर्धा, चंद्रपूर या भागामध्ये फक्त पावसाचा जोर राहणार आहे एकोणतीस तारखेला. आणि तीस तारखेपासून पावसाचे प्रमाण हे कमी होत आहे. तीस तारखेला वातावरण ढगाळ राहणार आहे, परंतु महाराष्ट्रात फक्त नाशिक, मुंबई या ठिकाणीच नॉर्मल पाऊस शिरकाव होऊ शकतो आणि इतर जिल्ह्यामध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे. परंतु तीस ऑक्टोबरपासून कसल्याच प्रकारे पावसाचा अंदाज नाही. हा पाऊस तीस ते एक एकतीस ऑक्टोबरपासून एकदम कमी होण्याचा अंदाज आहे. तसेच एक नोव्हेंबर ते आठ नोव्हेंबर दरम्यान फक्त वातावरण नॉर्मल अंशतः ढगाळ राहणार आहे आणि थंडीला देखील सुरुवात होणार आहे, कारण एक नोव्हेंबरपासून एकदम पावसाची उघडीप राहणार आहे. कसल्याच प्रकारे पाऊस राहणार नाही आणि थंडीत देखील वाढ होणार आहे. तरी शेतकरी मित्रांनो, अशीच रोजची रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.